छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचे औचित्य साधून उल्हासनगर कॅम्प नंबर एक मुकुंदनगर येथे नवयुवक मित्र मंडळ व भाऊ ग्रुप यांच्या वतीने शनिवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच या शिबिरात गरजूंना रक्तदान हे श्रेष्ठदान असून या भव्य रक्तदान शिबिराचा लाभ हजारो तरुण युवकांनी घेतला असून या शिबिरात लोकनेते नानासाहेब बागुल, माजी नगरसेवक भारत गंगोत्री, महेश सुक्रमानी, दिलीप गायकवाड, नाना बिराडे, अभिमान अहिरे, इंजिनियर ॲडव्होकेट गौतम बस्ते यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. तर यावेळी तरुण युवकांनी रक्तदान केले, त्यांचा शॉल आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला होता. तसेच भव्य रक्तदान शिबिरात नेते पंडित भाऊ निकम, तरुण युवा नेते सुनील निकम, शिवदास अहिरे, दीपक शिरसाट यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. तर कैलास उघडे, अजय शिरसाट, अनिल इंगळे, संतोष निकम, संजय निकम, गणेश उघडे, आकाश इंगळे, प्रशांत इंगळे, गणेश भालेराव, प्रवीण खैरे, अक्षय खाडेकर, भगवान भोईर यांनी विशेष सहकार्य केले असल्याचे दिसून आले. चला तर पाहूया याविषयी अधिक माहिती. Bureau report, Maharashtra news network, Ulhasnagar.
Mukundnagar या ठिकाणी आमचे मित्र सन्माननीय पंडितभाऊ निकम, सामाजिक कार्यकर्ते यांनी नवयुवक मित्रमंडळाच्या वतीने आयोजक पंडितभाऊ निकम यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी मुकुंदनगरमध्ये ठेवण्यात आला आहे. भारतरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज जयंती तसेच महात्मा ज्योतिबा फुले जयंती अशी संयुक्त जयंती सालाबादप्रमाणे ते याही वर्षी साजरी करत असतात आणि दरवर्षी काही ना काही सामाजिक लोकाभिमुख असे उपक्रम आमचे पंडितभाऊ निकम हे या ठिकाणी घेत असतात. तळागाळातल्या लोकांसाठी या ठिकाणी जे काही उपजीविका गोरगरिबांसाठी, निराधार महिलांसाठी ते सातत्याने या ठिकाणी उपक्रम राबवत असतात. आणि आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांनी हा का उपक्रम या ठिकाणी रक्तदान शिबिरचा घेतलेला आहे. त्याच्या आधी आरोग्य शिबिर हा कार्यक्रमसुद्धा त्यांनी मोठ्या प्रमाणात मुकुंदनगर, भीमनगर असेल, उल्हासनगर एकच्या परिसरातील जेवढे पण स्लम एरिया असेल त्या त्या परिसरातल्या तळागाळातल्या लोकांसाठी गरजू विद्यार्थी असतील त्यांच्या शैक्षणिक कार्यक्रम ते सुद्धा या ठिकाणी घेत असतात. मी आज बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्व माझ्या तमाम उल्हासनगरमधीलच नाही, ठाणे जिल्हा, महाराष्ट्रातील माझ्या सर्व भीमसैनिक, शिवसैनिक, माता भगिनींना शुभेच्छा देतो. तसेच माझे मित्र सामाजिक कार्यकर्ते पंडितभाऊ निकम यांनासुद्धा मी यांचं अभिनंदन करतो आणि यांचा आभार एवढ्यासाठी प्रकट करतो की दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्हाला या ठिकाणी बोलून आमचा यथोचित मान सन्मान करतात. तळागाळातील सर्व लोकांना या ठिकाणी ते बोलवत असतात, त्यांचा सन्मान करतात, त्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी आभार प्रकट करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, महात्मा फुले जयंती निमित्ताने विभागामध्ये रक्तदान शिबिर असो, आरोग्य शिबिर असो, हे प्रत्येक कार्यकर्ता, सामाजिक कार्यकर्त्याचं कामच आहे आणि लोकांपर्यंत ते कसं लोकांना त्याचा फायदा भेटेल, गोरगरीब जनता जी आहे ती झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत, त्यांना याचा फायदा कसा होईल, त्यानिमित्तानं नवयुवक मित्रमंडळ व भाऊ ग्रुप यांच्या वतीने हा कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमासाठी म महेश सुक्रमानीजी, आमचे नेते नाना बागुल, आमचे दुसरे नेते दिलीप गायकवाड, भरत गंगोत्री या सर्व प्रमुख शहरातले जे प्रतिष्ठित व्यक्ती आहेत ते सर्व येऊन या कार्यक्रमाला हजेरी लावली. मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. जय भीम, जय भारत. युवकांचा म्हणजे आमचे शिवदास आहिरे असतील, आमचे दीपक शिरसाट असतील, सुनील निकम असतील, कैलास उगळे असतील, या कार्यकर्त्यांनी जे योगदान केलं आणि ज्या ठिकाणी लोकांपर्यंत यो उपक्रम राबवला त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो की भविष्यामध्ये जी येणारी पिढी आहे त्याला या आमच्याकडनं किंवा आम्ही जे मोठ्यांकडनं काही शिकलो, आमच्याकडनं काही त्यांनी शिकावं एवढीच अपेक्षा करतो व आजच्या दिवशी सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.